नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता तीन मोठे निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमधले शिवजयंतीनिमित्त भेट. तर पाहू शकता अनुदान भेट वाढवत तर आलेले. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ करूया स्टार्ट. तर पाहू शकता पहिला निर्णय तर श्रीराम जयंती व शिवजयंतीनिमित्त आनंदाचा आनंदाचा शिधा. तर पाहू शकता राज्यात बावीस जानेवारी ते एको एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत शंभर रुपयामध्ये आनंदाचा शिधा वाटप. तर पाहू शकता त्याच्यात तुम्हाला सहा वस्तू मिळणार आहे. तिथे एक किलो साखर, एक किलो सा चणा डाळ, तेल, पाम, रवा, मैदा व पोहा. तर पाहू शकता इथे तुम्हाला सहा वस्तू मिळणार आहेत. हे पहिला तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर पाहू शकता शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी आतमध्ये चौदा च चौदा जिल्ह्यामध्ये पाहू शकता इथे सुमारच्या एक कोट एक कोट एकशे पासष्ट कुटुंबांना पाहू शकता एक कोटी रुपयाचे निधी. तर पाहू शकता दुसरा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीचा भूमिपूजन लाभार्थ्यांना घरकुल यादी. तर पाहू शकता इथे घरकुला घरकुल मिळणार आहे. तर पाहू शकता तर इथे घरकुलाचा निर्णय आलेला आहे. दुसरा निर्णय म्हणजे घरकुल पंडित दिनकरराव उपलब्ध घरकुल जाहीर आर्थिक मदत. तर पाहू शकता घरकुल योजनेअंतर्गत एक लाख रुपये मिळणार आहेत. तर पाहू शकता घरकुल योजनेअंतर्गत एक लाख रुपये मिळणार आहेत. तर पाहू शकता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांसाठी घर योजनेअंतर्गत. आणि तर पाहू शकता इथे निधी पण दाखवलेला आहे. पाहू शकता भूमीचं पन्नास हजार रुपये अनुदान या निर्णय दोन हजार सातपासून. तर पाहू शकता तर आता ही रक्कम काय वाढणार एक रुपये एक लाख रुपये झालेली, पण पन्नास ऐवजी एक लाख रुपये झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुसरा निर्णय इथे सांगितलेला आहे. तर आपण पाहू शकता जाऊया आता तिसऱ्या निर्णयाकडे. तर तिसरा निर्णय पाहू शकता तुमच्यासाठी इथे तिसरा निर्णय जो आहे तर इथं आलेला आहे. तिसरा निर्णय इथं सत्य चित्रपट पाहू शकता महात्मा ज्योतिबा फुले व क्रांती ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला चित्रपट तर पाहू शकता इथे तुम्हाला इथे पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये देणार आहे. इथे तीन निर्णय, तर या तीन निर्णय आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.